सर्व प्राणीमात्रांमध्ये परमेश्वर आहे हे शिकवणारा सण nagpanchami. श्रावण मासातील पहिला सण. हा सण श्रावण शुद्ध पंचमी या दिवशी साजरा केला जातो, म्हणूनच nagpanchami असे या सणाला म्हटले जाते. या दिवशी उपवास केल्याने शक्ती वाढते आणि उपवासाचे फळ मिळते. nagpanchami दिवशी नागाची पूजा करणे म्हणजे नागदेवतेला प्रसन्न करून घेणे. या दिवशी नागाची पूजा करणे म्हणजे सगुण रूपातील शिवाची पूजा केल्याप्रमाणे आहे. स्त्रिया या दिवशी उपवास करतात आणि नवीन वस्त्रे परिधान करून नागदेवतेची पूजा करतात. नागदेवतेची स्त्रिया भाऊ म्हणून पूजा करतात, त्यामुळे भावाचे आयुष्य वाढते. तसेच नवीन वस्त्र परिधान करून पूजन केल्याने आनंद आणि चैतन्य यांच्या लहरी आकर्षित होतात. तसेच नागदेवतेला दुधाचा नैवेद्य दाखवतात. नागदेवतेचे विधिवत पूजन केल्याने सर्पभय उरत नाही, तसेच विषबाधा होण्याचे संकट टळते. नागदेवतेचे पूजन कसे करावे थोडक्यात सांगायचे म्हटले तर या दिवशी घरामध्ये स्वच्छ लाकडी पाटावर गंध, हळद आणि कुंकू यांच्या मिश्रणात 5 फण्यांचा नाग काढावा किंवा रक्तचंदनाने 9 नागांच्या आकृती काढाव्यात. काही ठिकाणी मातीचा नागही बनवून त्याचे पूजन करतात. नागाची पूजा करताना अनंत, वासुकी, शेष, पद्मनाभ, कंबल, शंखपाल, धृतराष्ट्र, तक्षक आणि कालिया या 9 नागांची नावे घेऊन गंध, अक्षता आणि फुले व्हावीत. घरातील लोकांनी फुले, दुर्वा, लाया, हरभरे इत्यादी पदार्थ व्हावीत. या दिवशी भाजी कापणे, चिरणे, तळणे तसेच भूमी उरकणे, नांगरणे यासारख्या कृती करणे निषिद्ध आहे. अशी कृती केल्याने होणारी हानी म्हणजे nagdevata ही इच्छेशी संबंधित देवता आहे. तो इच्छेचा प्रवर्तक आहे. इच्छेचा प्रवर्तक म्हणजे इच्छेला गती देणारा किंवा सकाम इच्छेची पूर्तता करणारा. नागपंचमीच्या दिवशी नागदेवताजन्य तत्वांच्या इच्छा लहरी भूमीवर अवतरलेल्या असल्याने वायुमंडळात नागदेवताजन्य तत्वांचे प्रमाण जास्त असते. कापणे, चिरणे आणि तळणे या कृतींमधून रज तमाशी संबंधित इच्छालहरी निर्माण होतात. या स्पंदनांचा व्यक्तीवर परिणाम होतो. तसेच देवताजन्य इच्छालहरींच्या कार्याला अवरोध होतो. यामुळे नागदेवताजन्य लहरींना कार्य करण्यात अडथळा प्राप्त होऊ शकतो. म्हणून नागपंचमीच्या दिवशी अशा प्रकारच्या कृती केल्याने पाप लागू शकते. म्हणून या दिवशी कापणे, चिरणे, तळणे, भूमी उरकणे, नांगरणे या कृती निषिद्ध मानल्या आहेत. इतर दिवशी अशा देवताजन्य इच्छा लहरींचा वास भूमीलगत नसल्याने अशा कृती केल्यास समष्टी पाप लागण्याचे प्रमाण अल्प असते.